नमस्कार. ही आपण चपाती लाटून घेतली आहे. हे बघा, चपाती लाटून अशी एकदम पातळ पातळ आणि फक्त 50% शिजवायची आहे. तव्यावरती ठेवायची आणि काढायची, असं शिजवून घ्यायचं आहे चपाती. आता हे बटाटा हा मी मॅश करून घेतला आहे. बटाट्यामध्ये मीठ आणि मिक्स हर्ब थोडेसे टाकले आहेत, म्हणजे पाव चमचा आणि मीठ चवीनुसार. आता ही जी आपण चपाती लाटून ठेवली होती त्याला मी ही शेजवान चटणी लावून घेत आहे. ही शेजवान चटणी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता. आणि आता हा बटाटा असा त्याला पसरून लावायचा आहे. त्याच्यावरती मी बीटरूट, शिमला मिरची आणि गाजराचे असे कोबी असे त्याचे काप करून ठेवले आहेत पातळ पातळ, ते त्याच्यावरती टाकायचे आहेत. आता त्याच्यावरती टोमॅटो सॉस टाकला आहे आणि कांदा आणि थोडंसं मीठ टाकलं आहे वरती, त्याच्यावरती भुरभुरायचं. हे बघा, ह्याच्यावरती माझा ही <clears throat> Schezwan sauce थोडासा तिखट नाही आहे म्हणून मी थोडीशी त्याच्यावरती आपला घरचा मसाला टाकला आहे. त्याच्यामध्ये हा बटाटा पसरून घ्यायचा आहे मधल्या भागावरती, मग शिमला मिरची, कोबी आणि बीटरूट असं टाकून घेऊन आणि कांदावरती टाकला आहे. त्याच्यावरती मग मीठ थोडंसं आपण हे करायचं, भुरभुरायचं आणि थोडेसे मिक्स हर्ब्स टाकायचे वरून, म्हणजे एकदम चिमूटभर आपले टाकायचे चवीसाठी. तर हे बघा हे, आणि हा मेयोनीज आणि हा टोमॅटो सॉस हा मिक्स करून आपण ह्याच्यावरती टाकायचा आहे. बाहेरून मुले फ्रँकी वगैरे खातात, तर आपण हे घरी मुलांना बनवून दिलं तर मुलं पण आवडीने खातील. आणि थोडंसं फक्त वरून बटर टाकायचं आहे. असं त्याचा रोल करून आपण तव्यावरती शेकून घेणार आहोत. म्हणजे अगदी पाव चमचा पण बटर नाही टाकले आहे. बघा, तुम्ही पण बघू शकता केवढंसं बटर टाकलं आहे. फक्त वरून आपलं टाकायचं, फक्त बटर फ्लेवर यायला. हे बघा किती छान आणि किती सुंदर दिसते फ्रँकी. हे घरामध्ये बनवलेले फ्रँकी तुम्हाला कसे वाटले? व्हेज फ्रँकी आहेत, कसे वाटले तुम्हाला हे मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.